नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे महाराष्ट्रातील स्वच्छता निरीक्षक पदासाठी अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने नक्की वाचायला हवं. होय, नाव आहे स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी. विजयपथ पब्लिकेशन, पुणे यांनी प्रकाशित केले. हे पुस्तक खास T C S आणि I B P S मार्फत होणाऱ्या स्वच्छता निरीक्षक आणि तत्सम तांत्रिक पदासाठी तयार करण्यात आलं आहे. आणि सगळ्यात भारी म्हणजे दोन हजार पंचवीसच्या नवीन अभ्यासक्रमानुसार शंभर टक्के टी सी एस पॅटर्नवर आधारित आहे. या पुस्तकात मागील परीक्षेचे पेपर्स मधले प्रश्न टॉपिक निहाय दिलेले आहेत, म्हणजे तयारी सिस्टमॅटिकली करता येते. तांत्रिक भाग इतक्या नीट आणि सोप्या भाषेत समजवला आहे की पैकीच्या पैकी गुण मिळवणे शक्यच आहे. आतल्या मजकुरात स्वच्छता निरीक्षकाच्या सर्व तांत्रिक विषयाचा सखोल आढावा घेतला आहे, जसं की घनकचरा व्यवस्थापन, पाणी शुद्धीकरण प्रक्रिया, ड्रेनेज सिस्टम, आरोग्य स्वच्छता नियम आणि नगरपालिका आरोग्य विभागाच्या जबाबदारी व कायदे. हे पुस्तक लिहिले आहे दोन अनुभवी व्यक्तींनी, विकास सिंदळकर, Founder Tuming Points, आणि सचिन कुरुंदकर, राज्यकर निरीक्षक एस टी I यांचा अनुभव या पुस्तकातून स्पष्ट दिसतो. शिकवण्याचा अंदाज अगदी विद्यार्थ्यांना मनाला भिडणारा आहे. किंमत आहे फक्त पाचशे पन्नास रुपये. पण मित्रांनो, या पैशात तुम्हाला मिळतंय एक दर्जेदार पूर्ण मार्गदर्शक. आता परीक्षा काही दिवसांवर आली आहे, तर वेळ वाया न घालता हे पुस्तक हातात घ्या आणि रोज थोडं थोडं अभ्यास करत राहा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. एकदा हे पुस्तक पूर्ण केलं ना, तर तांत्रिक पेपर्समध्ये तुम्हीच पुढे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपवूया. अशाच अजून पुस्तक रिव्ह्यू आणि परीक्षेच्या मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि हो, जर तुम्ही हे पुस्तक घेतलं असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.